नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, कुलदेवतेविषयी मी अनेक व्हिडिओ बनवले आहेत. आता काही दिवसापूर्वीच कुलदेवता बंधन कसे काढायचे, कुलदेवता बंधन का केलं जातं या संदर्भात मी व्हिडिओ बनवले आणि या याला आपण उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यामध्ये एक प्रश्न वारंवार असा विचारला गेला की कुलदेवता बंधन झाले आहे हे ओळखायचे कसे, आणि याच संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. आपणास माहीतच आहे की Sanatan Satya हा चॅनल सत्य माहिती देतो आणि तुमच्या मनातील प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम करत असतो. सर्वप्रथम आपणास हे माहीतच आहे, मी वारंवार सांगितलेलं आहे की कुलदेवता आपल्या कुलाचं रक्षण करत असते, परंतु आपला शत्रू या कुलदेवतेचं बंधन करत असतो आणि हे बंधन करून आपल्यावरती काही क्रिया केल्या जातात असं शास्त्र सांगतं. आता घरच्या घरी हे कसं ओळखायचं की कुलदेवता बंधन झालेलं आहे या संदर्भात आपण चर्चा करूया. परंतु माझी आपणा सर्वांना विनंती राहील की व्हिडिओ पूर्ण पहा, मध्यंतरी स्किप करू नका. पहा, ज्या वेळेला कळत नकळत कोणीतरी आपल्या कुलदेवतेचं बंधन केलेलं असतं, मुळात मी हे पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगू इच्छितोय की देवाला बांधणारा कोणी तांत्रिक पैदा झालेला नाही. हा एक शब्द आहे कुलदेवता बंधन, परंतु इथं पॉझिटिव्ह एनर्जी आणि निगेटिव्ह एनर्जी यामध्ये जो टकराव होतो त्याला आपण कुलदेवता बंधन असं म्हणतो. तर असं कुलदेवता बंधन केलं जातं आणि यातून मग आपल्याला त्याचे काही संकेत मिळतात. तर संकेत असे कोणते? सर्वसाधारणपणे आपला प्रत्येकाच्या घरामध्ये देवार असतो, देवाऱ्यामध्ये आपले देव असतात आणि यामध्ये सर्वात प्रथम काय असेल तर आपला कुलदेवता असतो, त्याचा मूर्ती असेल, फोटो असेल, टाक असेल आणि त्याच्या नावानं आपण सर्व काही करत असतो. ज्यावेळेला कुलदेवता बंधन केलेलं असतं त्यावेळेला तुम्हाला काही संकेत जाणवायला चालू होतं. आता हे जे मी संकेत तुम्हाला सांगणार आहे हे संकेत इतर गोष्टीत सुद्धा होऊ शकतात आणि कुलदेवता बंधनामध्ये देखील होऊ शकतात. हे मात्र ओळखण्यासाठी जाणकार व्यक्ती हवे की इतर काही वाईट शक्तीमुळे हे त्रास होत आहेत, कुलदेवता बंधन केले म्हणून हा त्रास होतोय, हे ओळखायला थोडंसं जाणकार व्यक्ती पाहिजे. परंतु कुलदेवता बंधन केल्यानंतर सुद्धा हेच संकेत मिळतात जे आता मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला संकेत म्हणजे आता जे लोक कौल लावणे, प्रसाद लावणे याच्यावरती विश्वास ठेवतात त्यांना पहिला संकेत असा मिळतो की देव कौलच देत नाही, लवकर लवकर देत नाही आणि दिला तरी तो कौल योग्य नसतो किंवा बरोबर नसतो. अनेक वेळेला चुकीचाच कौल दिला जातो. पूर्वी जे लोकांना असं कळायचं की कौलातून काही गोष्टी कळत होत्या, पण आता ते कळतच नाही. होणार असेल तर नाही म्हणून देतोय, नसेल तर हो म्हणून देतोय, काही अर्थच राहत नाही. जसे की एखादी मशीन बिघडल्यानंतर, घडे आपले बिघडल्यानंतर काटा कुठेही फिरतो, त्या पद्धतीनं होतं. दुसरा एक विषय असा असतो की देवघरामध्ये गेल्यानंतर जे प्रसन्नपणा वाटला पाहिजे, आनंदी वाटलं पाहिजे, हे अजिबात वाटत नाही. देवाच्या समोर बसूच वाटत नाही, इच्छा होत नाही, जप ध्यान करताना सुद्धा लक्ष लागत नाही, मन भरकटतं. देवाऱ्यामध्ये प्रसन्न वातावरण वाटत नाही. तिथं गेल्यानंतर नैराश्य वाटतं किंवा भीती वाटल्यासारखं वाटतं किंवा डोळे बंद करून बसल्यानंतर आपल्या आजूबाजूला काहीतरी वाईट शक्ती आहे याचा जाणीव होते किंवा अचानक शरीराला काहीतरी झाल्यासारखं वाटतं. आणि एकंदरच हे चा व्हायब्रेशन चांगलं नसतं, त्यामुळे मनालाही वाईट वाटतं, मनाला सुद्धा निराश वाटतं, भीती वाटते. हा एक प्रसंग. दुसरा विषय असा असतो की कुलदेवतेची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यामधला चेहरा त्याचा रागीट तरी दिसेल किंवा निराश, उदास, रड रडवलेला रडवा चेहरा असा सुद्धा दिसेल. त्यामध्ये आनंद दिसत नाही, शांती दिसत नाही, तेज दिसत नाही. हा एक विषय होतो. त्यानंतर घरामध्ये आजारपणाचे किटकिटी लागत असतात, किरकोळ किरकोळ आजारपण किंवा काहीतरी असाध्य आजार होणं. उदाहरण द्यायचं झालं तर काटा लागलाय पण पाय काढायला लागला, असं उदाहरणार्थ असे छोटे छोटे गोष्टी असतात पण ते मोठ्या स्वरूप धारण करतात. घरामध्ये शांती वाटत नाही, घरात राहूच वाटत नाही. काही काही लोक म्हणतात तर आम्हाला घरीही वाटत नाही. आता हा विषय वास्तुदोषामध्ये पण येतो आणि कुलदेवता बंधनमध्ये सुद्धा असंच जाणवतं. मी पहिल्यांदाच बोललोय तुम्हाला की सर्व सर्वांची लक्षणं सेम आहेत, ओळखणं कठीण जाईल, त्यामुळं जाणकार व्यक्तीच हे तुम्हाला सांगू शकेल. पण मी एक ढोबळ मनानं सांगतो की कुलदेवता बंधन झालं तर काय होतं, घरामध्ये लक्ष लागत नाही, निराश उदास वाटतं, काळी धडधडल्यासारखं वाटतं, विचित्र स्वप्न पडतात, झोप व्यवस्थित लागत नाही, घरामध्ये भांडणं आणि कर्कश कायम राहतो, घरातल्या कर्त्या पुरुषाला भयंकर त्रास होत असतात. त्याचबरोबर घरामध्ये मंगल कार्य घडत नाही, म्हणजे लग्न. कारण लग्न म्हणजे कुलाचा वंशाचा वृद्धी वेल आहे हा. लग्न झाल्यानंतर त्यातून मुलं होतील, परत त्यांना मुलं होतील, परत त्यांना मुलं होतील, असा वंश वाढत जाईल. पण इथं मुळात काय होतं, लग्नच होत नाही, झालं तर टिकत नाही, टिकलं तर मुलं होत नाहीत, मुलं झाली तर मुलं विकलांग किंवा मानसिक प्रॉब्लेममध्ये येतात किंवा ती मुलं चांगली निघत नाहीत. ही एक समस्या येत असते. अनेक वेळेला पैसा न टिकणं, चालून घरात भांडणं येणं, अशाही गोष्टी कुलदेवता बंधनामध्ये जाणवत असतात. आणि कोकण भागामध्ये किंवा आपल्या खालच्या भागामध्ये सुद्धा एक असा एक शब्द आहे की कुलदैवत हाकेला उभं राहत नाही. म्हणजे कोणत्याही कार्यक्रमात त्याचा कौल घेताना, प्रसाद घेताना त्याचा यस यावा लागतो, तो येतच नाही, कुलदैवत हाकेला उभं राहत नाही. म्हणजे अनेक अशा गोष्टी आहेत ज्या गोष्टी कुलाचा उद्धार होण्यासाठी पूरक नाहीत, कुलाचा नाश होण्यासाठी ज्या गोष्टी स्पीडनं चालू झालेल्या आहेत, इथं आपण समजू शकतो की कुलदेवता बंधनात टाकलेले आहे. आता कुलदेवता बंधनात टाकण्याचं काम काय, तर पहिल्यांदा कुलदेवता बंधनात टाकले जाते, कुलदेवताला तुमच्या रक्षणासाठी येऊ दिलं जात नाही आणि त्यानंतर तुमच्या पाठीमागे काही दुष्टशक्ती लावले जातात. म्हणजे नुसतं कुलदेवता बंधन नाही केलं जात, ते बंधन करण्याच्यासाठी पुढच्या गोष्टीचा लाभ उठवण्यासाठी कुलदेवता बंधन केलं जातं. म्हणजे असं धरून चाला की तुम मिलिटरीचं सैन्य आहे आणि त्यांना कुठेतरी हल्ला जाऊन करायचा आहे, परंतु हल्ला करायचा आहे आणि रस्ता नीट नाही, म्हणून ते पहिल्यांदा रस्ता नीट करतील आणि त्या रस्त्यानं जाऊन कुठेतरी हल्ला करतील. तसंच तुमच्या हल्ला तर दुष्टशक्तींचा करायचा आहे, पाठीमागं काय लावायचं आहे तुमच्या, परंतु त्या अगोदर तुम्हाला तुमचं कुलदेवता बंधन केलं पाहिजे, कारण तो तो सिक्युरिटी आहे, तो पहिल्यांदा येईल. आणि अशा पद्धतीनं हे कुलदेवता बंधन केलं जातं. त्याचबरोबर घरातील तरुण पिढी विनाशाच्या दिशेनं चाललेली असते कुलदेवता बंधन झाल्यानंतर, कारण तरुण पिढीच आहे जी पुढं तुमचं कुळ पुढं पुढं वाढवत नेणार आहे. हे या पिढीचाच विनाश होत चाललेला असतो. डोक्यात विचार चांगले न येणं, मानसिक विकारग्रस्त होणं किंवा अनेक विचित्र काही गोष्टी होणार, यामध्ये कुलदेवता बंधन असतं आणि हे त्याचे संकेत असतात. कारण अनेक वेळेला कुलदेवता बंधन न करता जर तुमच्या पाठीमागे काही वाईट गोष्टी लावल्या तर त्या तुमच्यापर्यंत पोहोचतच नाहीत, कारण कुलदेवता तिथं रक्षणाला येत असते. म्हणून आपण म्हणतो ना की आपली कुलदेवता नेहमी मजबूत असली पाहिजे. मजबूत असली पाहिजे म्हणजे आपण ठेवली पाहिजे, त्याची बंधनं काढून, कुलाचार करून, त्याची भक्ती करून. कुलदेवता मजबूतच असते, शिवशंभूचे अवतार जास्त करून असतात. त्यामुळं हे सर्व आपल्याला व्यवस्थित करता आलं पाहिजे. आता कुलदेवता बंधन कसे काढायचे याचे मी व्हिडिओ दिलेला आहे, परंतु ते कॉमन व्हिडिओ आहे. अनेकांचे वेगवेगळ्या प्रकारचे त्रास असतील, वेगवेगळ्या प्रकारचं बंधन असेल, इतकी व्हिडिओ मी इथं नाही टाकू शकत. जर आपल्याला काही आध्यात्मिक अडीअडचणी असतील, काही समस्या असतील, काही विचारायचं असेल तर आपण जो खाली हा जो फोन नंबर दिलेला आहे, सर्वप्रथम मी तुम्हाला जाहीर करू शकू इच्छितो की जवळजवळ आता वर्ष होण्याच्या आसपास आलेलं आहे. हा जो आपला फोन नंबर आहे हा निशुल्क आहे, निशुल्क, एकही रुपये द्यायचा नाही तुम्हाला बोलण्यासाठी. पण माझी आपणास एक विनंती आहे की या फोनवर ज्यावेळेला फोन येतो त्यावेळेला जी व्यक्ती आमची फोन घेणारी आहे त्या व्यक्तीला पहिल्यांदा विचारलं जातं, आम्हाला बाबांशी बोलायचं आहे, आम्हाला बाबांशी बोलायचं आहे. तर हा आग्रह नका करू, इतके फोन मी हँडल नाही करू शकत. दोनशे तीनशे चारशे फोन मला येणार आहे, ह्या फोनवरती येणार आहे, इतके फोन हँडल नाही करू शकत. आमची सिस्टम अशी आहे, तुम्ही पहिल्यांदा या फोनवरती फोन करायचा, तुमच्या समस्या काय असतील त्या ऐकून घेतल्या जातील, त्या समस्या मला देखील सांगितल्या जातात की आ एवढे फोन आले, या गावावरून फोन आला, यांची ही समस्या आहे, त्यांची ती समस्या आहे. मग कोणाला बोलवून घेतलं जातं, त्यांना पर्सनल अपॉइंटमेंटचा वेळ दिला जातो आणि या पर्सनल अपॉइंटमेंटमध्ये मी आणि तुम्ही एवढंच तिथं असतं, उपस्थित असतात, दुसरं तिथं कोणीही नसतं आणि मीच तुम्हाला वेळ देत असतो. पण फोनवरती आग्रह करू नका की आम्हाला फक्त बाबांशी बोलायचं आहे. विषय दुसरा एक विषय दुसरा एक विषय आहे की आपले जे ध्यानधारणा एक शिबिर दोन तीन महिने आपण घेतलेलं नाही. याचं कारण असं की उन्हाळ्यामध्ये तिथं अशी व्यवस्था होती की उकडत खूप होतं आणि मला असं वाटलं की लोकांची गैरसोय नको. आत्तासुद्धा तिथे एक प्रॉब्लेम असा झालेला आहे की जो आपला हॉल आहे, सेंटर आहे, तिथं स्लॅब गळतोय, वरचं छत गळतंय आणि ते अशा पद्धतीचं गळतंय की त्याला काही रिपेअरिंग नाही करता येणार. त्यामुळं पाऊस चालू असताना आपण ध्यानधारणा योग शिबिर घेणं मला योग्य वाटणार नाही. अशामुळं झालंय काय की अनेक लोकांनी रजिस्ट्रेशन करून ठेवले आणि त्यांचे फोन सारखे येत आहेत की कधी होणार आहे शिबिर, कधी होणार आहे शिबिर. तर या सर्वांनी मी एक सांगतो, जर तुम्ही थांबणार असाल तर नक्की थांबा, योग्य वेळेला आपण शिबिर घेणार आहे. आम्हालाही शिबिर घ्यायचं आहे, आम्हालाही उत्सुकता असते शिबिराची. तशी काही व्यवस्था झाली किंवा हॉलची वेगळी व्यवस्था झाली तरी आपण शिबिर घेणारच आहोत. नाही झालं तर थोडासा पाऊस कमी होऊ द्या. परंतु ज्यांना ज्यांना गडबड आहे आणि किंवा त्यांना वाटतं की आमच्या पैशाचं काय, तर अशा लोकांनी मेसेज करू शकता, तुमचे पैसे रिटर्न पाठवले जातील. तुम्हाला अनुभव असेल अनेक लोकांना की मी शिबिराला येणाऱ्या लोकांनी ज्यावेळेला नोंद केली जाते, शिबिराचे पैसे भरले जातात, अचानक काही कारणामुळे त्यांना पूर्ण येता येत नाही शिबिराला, मग त्यांना पुढच्या शिबिरात चान्स देतो, त्यानंतर त्याच्या पुढच्या देतो, तरी नाही जमलं तरी देतो, पुढं देतो. पण त्यांना असं वाटलं की मला यायला जमणारच नाही, तर त्यांचे पैसे त्यांना माघारी लगेच पाठवले जातात. त्यामुळे थोडंसं समजून घ्या.
स्लॅब गळण्याचं कारण आहे. तसेच एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आपली गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे आणि यामध्ये देखील स्लॅब गळण्याचं कारण आहेच, परंतु तिथं स्लॅब गळतो हे तुम्ही कारण नाही सांगू शकत, कारण जे शिष्य असतात ते आपल्या गुरूंसाठी वाटेल ते करायला तयार असतात. पण जे माझे व्हिडिओ पाहतात आणि ज्यांना वाटतं की माझी गाठ घ्यायची आहे, असं तर आपल्या पर्सनल मिटिंगला शुल्क असतं, पण गुरुपौर्णिमे दिवशी ज्यांना ज्यांना वाटतं की माझी गाठ घ्यायची आहे, जे माझे व्हिडिओ पाहतायत किंवा माझ्याकडे येण्यासाठी बरेच दिवसापासून व्याकुळ आहेत, ह्या सर्वांना देखील मी गुरुपौर्णिमेचं आमंत्रण देतोय. आपला हा कार्यक्रम आहे हा निःशुल्क आहे, इथं कसलीही तुमची फी नाही, सर्व प्रकारची व्यवस्था केलेली आहे. सकाळी अकरा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत मी तिथं उपलब्ध असणार आहे. आपण हितगुज करू, गुरुदर्शन, गुरु उपदेश, आणि जर शक्य झालंच, शक्य झालं म्हणजे मी ते करणारच आहे, तर आपण अशा काही काही दुर्मिळ अशी ध्यानाची पद्धत देखील मी आपणास सांगणार आहे. तर आपण सर्व आमंत्रित आहात. थोडी गैरसोय झाली तरी समजून घ्या. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दात शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.